आपण पाहत आहे Tv Marathi 24 news. धक्कादायक बातमी. संपत्तीत वाटा राहू नये म्हणून अमानुषता कृत्य. सावत्र बापाकडून 9 वर्षीय चिमुकल्याची हत्या प्रकरण. फक्त 300 रुपयांच्या बदल्यात एका 9 वर्षांच्या निष्पाप जीवाचा गळा आवळून घेतला. सावत्र बापाकडून आपल्या चिमुकल्याची निर्घृण हत्या. अकोट तालुक्यात मन सुन्न करणारी घटना समोर आली आहे. 9 वर्षांच्या दर्शन पळसकर या चिमुकल्याच्या सावत्र बापाने त्याच्या संपत्तीत वाटा राहू नये म्हणून जीव घेतला. सावत्र बाप आकाश साहेबराव कान्हेरकर याने फक्त 300 रुपयांच्या मोबदल्यात आपल्या मित्र गौरव वसंतराव गायगोले याची मदत घेतली आणि दर्शनला दुचाकीवरून जंगलात नेऊन गळा आवळून ठार मारले. आईने दर्शनच्या बेपत्तेची तक्रार 2 जुलै रोजी अकोट शहर पोलीस ठाण्यात केली होती. तपासादरम्यान सीसीटीव्ही दर्शन आपल्या सावत्र वडिलांसोबत जाताना दिसला आणि पोलिसांचा संशय खरा ठरला. आकाशच्या कसून चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. गुन्हा कबूल होताच पोलिसांनी 7 अधिकाऱ्यांसह 60 पोलीस कर्मचारी तैनात करत सलग 12 तास जंगलात शोध मोहीम राबवली आणि अखेर मृतदेह सापडला. मृतदेह अकोला सर्वोपचार रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला असून दर्शनवर लैंगिक अत्याचार झाला असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. एका चिमुकल्यावर एवढे अमानुष कृत्य फक्त संपत्तीच्या हव्यासासाठी हे माणुसकीला कालिमा फासणारे, अस्वस्थ करणारे आणि संतापजनक आहे. ही हत्या फक्त एका मुलाची नाही तर विश्वास, प्रेम आणि माणुसकीचा खून आहे. संपत्तीच्या हव्यासाने माणूस इतका निर्दयी होतो. या नराधमांना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी अशी संतप्त मागणी अकोटसह संपूर्ण जिल्ह्यातून केली जात आहे.
सुमारास एक महिला अकोट शहर पोलीस स्टेशनला येऊन तशी तक्रार दिली की तिच्या 9 वर्षाचा मुलगा जे आहे ते मिसिंग झालेला आहे. ही माहिती मिळतानाच अकोट शहर पोलीस स्टेशनची टीम, त्याच्यात त्यांचे अधिकारी, अंमलदार आणि त्यांचे नेतृत्व करणारे आपले ठाणेदार अकोट शहरचे, त्यांनी त्याचे शोध लावण्याचे काम चालू केलं. आता काही दिवस अगोदरच माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्तेनी जे इनॉग्रेट झालेलं आपला CCTV system आहे त्याचे तांत्रिक वापर करून आपल्याला असं कळालं, आपल्याला एक व्हिडिओ मिळाली ज्याच्यात तोच संशयित 9 वर्षाचे मुलगा जे मिसिंग झालेला आहे तो एक बाईकवर बसून 2 पुरुषांसाठी जाताना दिसते. आता जेव्हा आपण त्या व्हिडिओला अगदी जवळपास बघितलं तर आपल्याला असं समजलं की ते जे 2 पुरुष आहे ज्याच्यासोबत ते जाताना दिसते त्यांच्यापैकी एक पुरुष त्याच महिलासोबत पोलीस स्टेशनला आला होता. तेव्हा आम्हाला हे बात पहिल्यांदा समजली की हे जे पुरुष आहे ती महिलाच्या पहिला नवरा नाही, दुसरा किंवा तिसरा नवरा आहे आणि तो ह्या मुलगेचा सावत्र वडील होता.
जसंच आम्हाला ही माहिती समजली की तेच ह्यांना घेऊन गेलेलं आहे, आम्हाला म्हणजे आपले अनुभवी पोलीस अधिकारी असल्याने आपल्याला समजून जाते की ह्याच्यात काही ना काही मोठा प्रकरण असण्याची शक्यता असते. तेव्हा मी सुद्धा पोलीस स्टेशनला दाखल झालो रात्री 12 वाजताच्या सुमारास आणि तेव्हापासनं ह्या गुन्ह्याचा तपास तपास अधिकारी म्हणून मी स्वतःहून घेतला. त्याच्यानंतर मागचे आपण सर्व बघतच आहे, आपण इथे जे पहाडी टप्पा आहे अकोट आणि अमरावतीचे बॉर्डरवर शहानूर सँक्च्युरी जे आहे ते इथून जवळपास 10 ते 12 किलोमीटर असेल, जे मोठे मेळघाट टायगर रिझर्वचा एक भाग आहे. त्या टप्प्यामध्येच आपल्याला हे जे आरोपी आहेत, ते जे संशयित इसम जे आरोपी आहेत ते म्हणत होते की त्यांनी कुठेतरी जे मुलं आहे त्याचे इस्माला, त्याची बॉडीला इथे इथे कुठेतरी टाकलेलं आहे. तर मागचे 10 तासपासून सातत्याने अकोट उपविभागचे जे आपले पोलीस अधिकारी आणि अंमलदार आहेत, ते अकोट ग्रामीणचे असो किंवा अकोट शहरचे असो, त्यांनी परिश्रम घेऊन ते बॉडीला फायनली शोधला आहे आणि त्या बॉडीला आपण शोधून त्याला PM आणि इन्क्वेस्ट आणि इतर कार्यवाहीसाठी पुढे अकोटला पाठवलेलं आहे.